प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा संदेश देणारा दीपावली सण लोकमान्य नगर शास्त्रीनगर विभागामध्ये यंदा खास पद्धतीने साजरा करण्यात आला. विभागातील सर्व कार्यकर्ते आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एक आगळावेगळा कौटुंबिक आनंदोत्सव सोहळा पार पडला. हा सोहळा भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज, सावरकर नगर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन ज्येष्ठ नेते तथा नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी केलं होतं. कार्यकर्त्यांमधील स्नेह, आत्मीयता आणि संवाद वाढावा तसेच दीपावलीचा आनंद एकत्र अनुभवता यावा या हेतूने हा कार्यक्रम येथे राबवण्यात आला. या सोहळ्याला शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक योगेश जानकर यांनीही विशेष उपस्थिती लावून कार्यक्रमास भेट दिली. त्यांनी उपस्थित मान्यवरांशी मनमोकळा संवाद साधत कार्यकर्त्यांचं कौतुक केले. कार्यक्रमात विभागातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. माजी नगरसेविका राधाबाई जाधवर, माजी नगरसेवक दिगंबर ठाकूर, माजी नगरसेवक वनिता घोगरे, माजी परिवहन समिती सदस्य संतोष पाटील, माजी नगरसेवक संभाजी पंडित, प्रमुख सहकारी मंगेश ठाकूर, युवा सहकारी प्रशांत जाधवर, समाजसेवक श्याम पडवळ, युवा सहकारी पुरुषोत्तम ठाकूर, युवा सहकारी संदीप घोगरे इत्यादी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. नगरसेवक हनुमंत जगदाळे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, कार्यकर्ते हे आपल्या विभागाचे खरं बळ आहे. त्यांच्या कुटुंबासह हा सण साजरा करून आम्ही आपलेपणाची भावना अधिक दृढ करतो. कार्यक्रमाची सांगता स्वादिष्ट जेवण आणि दीपप्रज्वलन सोहळ्याने करण्यात आली. अखेर एकत्र येऊ, आनंद साजरा करू आणि समाजात प्रकाश पसरवू या भावनेने सारा सोहळा उजळून निघाला. लोकमान्य नगर शास्त्रीनगर विभागातील हा कौटुंबिक आनंदोत्सव खऱ्या अर्थाने दीपोत्सवाचे सौंदर्य आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरला.
लोकमान्य नगर विभागामध्ये एक दीपावलीच्या निमित्ताने कौटुंबिक सोहळा आम्ही हा दरवर्षी आयोजित करतो आणि या सोहळ्याच्या पाठीमागची एक भूमिका असते की या विभागामध्ये राहणारे सर्व समाजाची लोक एकत्रितपणे येऊन गुण्यागोविंदाने एक वेगळ्या प्रकारचा एकत्रितपणे आनंद घेतात. कारण लोकमान्य नगर शास्त्रीनगर विभाग एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये निश्चितच प्रकारे आम्ही एक वेगळ्या प्रकारचा सामाजिक जाणीव डोळ्यासमोर ठेवून अशा कार्यक्रमाचं आयोजन करतो. या कार्यक्रमामध्ये या विभागातील सर्व आमचे सहकारी अतिशय उत्स्फूर्तपणे सहकार्य करतात आणि एक टीम म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करतो. तो कार्यक्रम आणि त्यांची उपस्थिती, त्यामुळं निश्चितच आयोजकाला यामध्ये एक वेगळ्या प्रकारची चेतना आणि ऊर्जा मिळते आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या असणाऱ्या अडचणी समजतात. एकत्रितपणे येऊन आम्ही एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. खरं पाहिलं तर गेली 50 वर्षापासून आदरणीय भाऊजी यांच्या प्रेरणेतून या लोकमान्य नगर विभागामध्ये काम केलं जातं.
आताच्या राजकारणामध्ये जर परिस्थिती पाहिली तर एकत्रितपणे त्या ठिकाणी सर्वजण असतात अशा प्रकारचं कुठेही चित्र नाही. परंतु गेली अनेक वर्षे 2002पासून पॅनल पद्धतीनं निवडणूक होऊन सुद्धा लोकमान्य नगर विभागातले एका पॅनलचे नगरसेवक एकत्रितपणे काम करतात, हा एकोप्याचा संदेश ठाणे शहरामध्ये आपल्याला गेलेला बघायला मिळतो. आणि त्याच्या पाठीमागची भूमिका आहे एक कौटुंबिक वातावरणामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन एकत्रितपणे काम केल्यामुळंच आपल्याला निश्चितच अशा प्रकारचं सुख अनुभवायला मिळतं.
आज या कार्यक्रमाला.